कोण कोण राहिले आता?
तर अभिनंदन करतो की स्पर्धा परीक्षा संदर्भातला हा आणि पेपर फुटी संदर्भातला हा कायदा आपण या सभागृहामध्ये म्हणजे आपण पारित केला या अधिवेशनामध्ये. खरं तर मंत्री महोदय, माझ्या एक दोन सूचना आहेत. आता नीटचं ताजं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. सन्माननीय मंत्री महोदय, नीट पेपर फुटीचं ताजं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. माझ्या या विधेयकासंदर्भात स्पेसिफिक दोन तीन म्हणजे सूचना अशा आहेत की आता दटकेजींनी जे सांगितलं की ही मोठी चेन एक साखळी आहे, तर या विधेयकामध्ये क्लासेस घेणारे म्हणजे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस घेणारे जे असतात किंवा पेपरभर जाहिराती देऊन या सगळ्या सर्कलमध्ये सहभागी असणारी लोक असतात, यांच्याकरता म्हणजे शिक्षेची काही कठोर तरतूद केली आहे का जे याच्याशी संलग्न असतात. दुसरं, ऑनलाईन परीक्षा घेणाऱ्या एजन्सी सुद्धा या पेपर लीक करण्यामध्ये यांचा सुद्धा मला वाटते मोठा एक पाऊल पुढंच असतात हे, यांच्याकरता काही या तरतूद केलेली आहे का? कसं आहे की याच्यामध्ये नुकसान जे होतं मंत्री महोदय ते गोरगरीब मुलांचं होतं. कबाळ कष्ट करून ते त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतात, पण धनदांडगे पैशाच्या जोरावर मात्र पेपर फूट म्हणजे पेपर लीक करून त्या गरीब विद्यार्थ्याचं नुकसान करतात. म्हणून माझे हे दोन सूचना तर आहेतच, शिवाय माझी विनंती पण आहे की स्पर्धा परीक्षेत भाग घेणाऱ्या विद्यार्थी जे आहेत त्यांच्याबद्दल होणारे हे जे काही गैरप्रकार आहेत ते रोखून निकोप स्पर्धेद्वारे ह्या सगळ्या स्पर्धा या परीक्षा व्हाव्या आणि खरोखर जे अभ्यासू व हुशार विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा परीक्षा दिल्यानंतर कोणत्याही प्रकारे पेपर लीक होऊ नये अशी काळजी त्याबाबत घेण्यात यावी. आणि ज्या ऑनलाईन परीक्षा घेणाऱ्या एजन्सीज आहेत आणि प्रायव्हेट कोचिंग क्लासेस व पेपरवर जाहिरात देणारे धनदांडगे आहेत यांना सुद्धा कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि जर याच्यामध्ये ते अंतर्भूत नसेल तर ह्या तीन सूचना अंतर्भूत कराव्या, जेणेकरून या पेपर फुटीला चाप बसेल. एवढ्या सूचना मी या विधेयकाच्या निमित्ताने देतो.
आमदार मनीषा कायंदे.
सभापती महोदया, स्पर्धा परीक्षांमधील अनुसूचित मार्गास प्रतिबंध करणाऱ्या आणि तत्संबंधी किंवा अनुचित मार्गास प्रतिबंध करण्यासाठी हा जो कायदा क्रमांक 16, विधेयक क्रमांक 16 आणले.